ज्यांची की आत्ताच कृष्णा कोरे महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि ती निवड आपल्याला phaltan तालुक्यासाठी आणि phaltanच्या दुष्काळी भागासाठी बरंच काय सांगून जाणार आहे आणि आपल्याला त्यांच्याकडून बरीच मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या शेजारचा असणाऱ्या कोरेगाव तालुक्यात आज शिवसेनेला दुसरं मंत्रिपद मिळालेलं आहे. एक पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून मंत्रिपद आहे, त्याचबरोबर हे राज्यमंत्रीपद मिळून शिवसेनेची आणखी ताकद वाढलेली आहे जिल्ह्यात. त्यामुळं महेशदादा शिंदे साहेबांचा नागरी सत्कार आपण तिथंच ठेवलेला आहे की जेणेकरून आपलं कर्तव्य आहे त्यांचा नागरी सत्कार करणं. त्याचबरोबर राजेशजी क्षीरसागर साहेब जे कोल्हापूरचे आहेत त्यांच्याकडं राज्य नियोजन महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. याबरोबरच त्यांचाही नागरी सत्कार त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि ते शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब जे ठाण्याचे माजी महापौर आहेत तेही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शरदरावजी खनसे साहेब जे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख आहेत शिवसेनेचे ते उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी सचिन भैया बेडके सूर्यवंशी हेही त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख चंद्रकांतदादा जाधव साहेब यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम पार पडतो आहे, तेही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवसेनेचे संजय आमचे सातारा जिल्हा अध्यक्ष तेही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महिला संघटिका शारदाताई जाधव याही उपस्थित राहणार आहेत. तसेच जे उपजिल्हा प्रमुख अविनाशजी फडतरे हेही उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम phaltan तालुक्याच्या दृष्टीनं गेले 2-4 वर्षात कोरोनानंतर phaltan तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात कुस्त्यांचा आखाडा प्रथमच होत आहे. त्यामुळं नागरिकांची व कुस्तीप्रेमींची त्यासाठी उत्सुकता आहेच. तिथं भरपूर वेळ देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तरी मी शिवसेनेच्या माध्यमातून व माझ्या माध्यमातून, माझ्या सहकार्याच्या माध्यमातून phaltan तालुक्यातील व सर्व जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींना व या नागरी सत्कारासाठी सर्व नागरिकांना निमंत्रित करतो. त्या
मुख्य.
एकनाथराव शिंदेच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आहे. तर आपले <clears throat> राज्यात जे युती आहे त्यातले मित्र पक्षातले कोणीच नेते मंडळी तिथं आले नाही कार्यक्रमाला.
कार्यक्रमाला येणार आहे का?
कार्यक्रमाला आता ज्याप्रमाणे आपण शिवसेनेचा कार्यक्रम घेतलेला आहे, शिवसेनेच्या वतीनं आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तारीख मागितली आणि त्या पद्धतीनं तारीख घेतली की मित्रपक्ष बरोबर आहेतच आणि असणार आहेतच, पण शिवसेनेच्या वतीनं आमचं कर्तव्य आहे की शिवसेनेचे एक आमदार राज्यमंत्री त्यांना कृष्णा खोऱ्यासारखं इतकं महत्त्वाचं पद मिळालं आहे की आज संपूर्ण सातारा जिल्हा हा कराड किंवा वाई सोडलं तर माण, खटाव, phaltan ही दुष्काळी भाग म्हणून ओळखले जातात. आणि ज्या वेळेस आपल्याला आता जलसंपदा मंत्री नागपूर साईडचे आहेत, पण कृष्णा खोऱ्याचं जे कृष्णा खोरे महामंडळ आहे हे किती महत्त्वाचं आहे ते आपल्याला नेत्यांपासून माहीत आहे की कृष्णा खोऱ्यामुळं रामराजे उपाध्यक्ष होते, हिंदुरावजी नाईक निंबाळकर उपाध्यक्ष होते, त्याचं महत्त्व किती आहे. आणि मला वाटतं आता 15-20 दिवस झाले निवड होऊन कुणीच आघाडी घेतली नाही, त्यामुळं आम्ही घेतली नाही. आम्ही शिवसेनेचं पदाधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे, चार जणांत हार घालण्यापेक्षा एक नागरी सत्कार मोठा व्हावा असं आम्हाला वाटलं. भविष्यात त्यांनी घेतलं तर आम्ही त्यांच्याबरोबर राहू.